बार्टीतर्फे आरटीई प्रवेशासाठी मदत केंद्र, अहिल्यानगर Yuva Dhyeya. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टीच्या वतीनं आर टी ई प्रवेश प्रक्रियेची अर्ज भरण्याची मदत केंद्राची सुरुवात झाली आहे. आर टी ई अंतर्गत विद्यार्थ्यांना पहिली ते आठवीपर्यंत खाजगी इंग्लिश मीडियम व सेमी इंग्लिश माध्यमाच्या शाळेत मोफत प्रवेश मिळतो. प्ले ग्रुप नर्सरीसाठी एक जुलै दोन हजार एकवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस या कालावधीत जन्मलेली बालके व ज्युनियर के जी एक जुलै दोन हजार वीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीस या कालावधीत जन्मलेली बालके, सिनियर के जीसाठी एक जुलै दोन हजार एकोणीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार वीस या कालावधीत जन्मलेली बालके, इयत्ता पहिलीसाठी एक जुलै दोन हजार अठरा ते एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणीस या कालावधीत जन्मलेली बालके असावे. पाल्य वरीलपैकी कोणत्याही एका गटात येत असेल व नमूद वयोगटात बसत असेल, तुम्हाला आर टी ई अंतर्गत खाजगी शाळेत मोफत प्रवेश घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर बार्टी मदत करणार आहे. मदत केंद्रामार्फत मोफत अर्ज भरून दिले जाणार आहेत, असे बार्टीचे अधिकारी दिलावर सय्यद यांनी सांगितले. बार्टीमार्फत मोफत अर्जासाठी एजाज पीरजादे, मोबाईल क्रमांक सत्तर सहासष्ट पंधरा सत्याहत्तर सत्याऐंशी यांच्याशी संपर्क साधावा.